अवघ्या कुर्लेकरांचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री सर्वेश्वर महादेव देवालयामध्ये चंपाषष्ठी उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी पुजारी मंदार जोशी यांच्या वतीने विधिवत पूजा अभिषेक करून उत्साहात व धार्मिक वातावरणामध्ये श्री सर्वेश्वर महादेवाची महाआरती करण्यात आली. देवालयात आकर्षक सजावट करण्यात आली. तसेच मंदिरावर आणि मंदिर परिसरामध्ये आकर्षक आणि देखणी विद्युत रोषणाई पाहायला मिळाली. त्याचबरोबर प्रभू रामाच्या पालखीचे कुर्ल्यात भक्तिभावाने वाजत गाजत ऐतिहासिक देखावे सादर करत मिरवणूक काढण्यात आली.
मी स्वदेशी मिल कामगार आहे. आज हा हिंदू धर्माप्रमाणे 1882 साली हिंदू धर्माचा ह्याच्यासाठी स्वदेशी मिल, न्यू मिल आणि प्रीमियर इथल्या कामगारांनी हे मंदिर उभारण्यात यश आलेलं आहे त्यांना. आणि गेले 141 वर्ष झालं हा कामगारांच्या वतीनं, कामगारांच्या ट्रस्टीनं वतीनं हा सगळा उत्सव साजरा केला जातो. या सकाळी आज चंपाषष्ठीनिमित्त सकाळी अभिषेक सोहळा झाला, सगळ्या कार्यक्रम जे झालेले आहेत आणि उद्या कुस्तीफड आहे. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम सोहळा केला जातो. पण ह्याच्यात स्वदेशी मिल, न्यू मिल आणि प्रीमियर या कामगाराचा मोठा सहभाग असतो. या सहभागामुळेच 141 वर्ष झालं हा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडला जातो.
141वं वर्ष आहे. पहाटे अभिषेक करून नंतर लघुरुद्र करून आज पालखी सोहळ्याचं प्रस्थान या ठिकाणातून झालेलं आहे. पालखी सोहळ्याचं प्रस्थान पूर्ण Kurla परिसराची जे गावठाण होतं त्या गावठाणामध्ये ते प्रस्थान होणार आहे. आणि असं प्रस्थान आज पहिला दिवस, उद्या कुस्ती फड हा 2 दिवसाचा कार्यक्रम आपण Sarveshwar Mandir चंपाषष्ठी उत्सवानिमित्त करत असतो. सांस्कृतिक कार्यक्रम आज पालखीबरोबरच आहे. लाठीकाठी, तलवारबाजी, जहाज पथक, ढोल लेझिम, वारकरी असा आज हे सांस्कृतिक सर्व कार्यक्रम पालखीबरोबर आहेत. त्याची रेसल पूर्ण महिनाभर चालत असते.
माझं नाव नीता वामन गलंडे. मी इथेच म्हणजे सर्वेश्वर मंदिराच्या परिसरामध्येच राहते. हा उत्सव जवळजवळ 150 वर्षापासून चालू आहे या ठिकाणी आणि ह्याची तयारी जवळजवळ पूर्ण महिनाभर आधीपासून चालू असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मंदिर धुण्यापासून, मंदिराला रंगरंगोटी करण्यापासून खूप सगळे लोक ह्याच्यामध्ये काय असतात, इन्व्हॉल्व असतात त्याच्यामध्ये.
या ठिकाणी रामाची यात्रा म्हणून देखील हा उत्सव प्रसिद्ध आहे, त्याविषयी काय सांगाल, काय काय असतं इथे,
हां, साजरा केला जातो. रामाची यात्रा म्हणजे यात्रा सुरू व्हायच्या आधी पालखी काढली जाते. सर्वेश्वराच्या नावाने पालखी काढली जाते आणि त्याच्यानंतर ही यात्रा चालू होते. जवळजवळ 8 दिवसामध्ये, 8 दिवसाची ही यात्रा असते.
कसं वातावरण एकूणच असतं तुमच्या परिसरात?
जणू काही दिवाळी असते ना, आपण दसरा दिवाळी साजरी करतो, त्या पद्धतीचं वातावरण ह्या ठिकाणी असतं.
निहार प्रशांत देविलकर.
इथे यात्रा वगैरे भरते, तुला कसं वाटतं?
मला भरपूर छान वाटतं. रामाची जत्रा भरते, आम्ही जत्रेत खेळायला जातो. आज आम्ही भजन भजन होतं मंदिरात. भजनाला बसल्यावर मला खूप शांतता वाटते.
आज 141वी चंपाषष्ठी आहे सर्वेश्वर मंदिराची आणि आज त्याची स्थापना झालेली होती आणि आज इकडे सगळ्यात खूप मोठा उत्सव असतो. 7 डिसेंबर ते 15 डिसेंबर हा उत्सव आहे आणि खूप मोठं वातावरण असतं आणि जत्रा भरलेली असते. रामाचा उत्सव असतो आणि सगळे भाविक कुर्ल्यातले सगळे भाविक येतात आणि इकडे दर्शनाला येतात आणि जत्रेचा लाभ घेतात.
Sarveshwar Mahadev Mandir याच्या वतीने 141वी सर्वेश्वर महादेव मंदिराची यात्रा आता साजरं होते आणि त्यानिमित्ताने Kusti स्पर्धा आयोजित करण्यात येते. यावर्षी गांधी मैदानामध्ये तिसरं वर्ष आहे गांधी मैदानात Kusti स्पर्धा होते. या गांधी मैदानामध्ये फार पूर्वी अतिक्रमण होतं, ते Kurla सगळ्या नागरिकांनी अतिक्रमणमुक्त केलं आहे आणि ते आज मोकळं मैदानामध्ये Kusti स्पर्धा होते. म्हणजे मैदान खऱ्या अर्थाने मोकळं झालेलं आहे, मोकळा श्वास घेत आहे. कुर्ल्याच्या नागरिकांचा तो विजय आहे आणि कुस्तीचा देखील इथे आनंद घेतला जातो आहे.
श्री सर्वेश्वर महादेव देवालय ट्रस्टतर्फे हा 141वा चंपाषष्ठी महोत्सव, त्याचबरोबर आज आपण बघितलं असेल की ह्या ठिकाणी कुस्तीचं जे फडाचं नियोजन आहे ते सुद्धा आपण सर्वेश्वर महादेव देवालय ट्रस्टतर्फे करतो. गेले 2 वर्ष झालं ह्या ठिकाणी आपण करतोय, कारण की हे जे मैदान आहे ते खेळासाठी उपलब्ध करून देण्यामध्ये फार मोठं इथं योगदान या अण्णा देसाईंचं झालेलं आहे आणि त्याच्यातून प्रेरणा घेऊन आपण ह्या ठिकाणी ही फड केलेलं आहे. कालच्या दिवसाची तुम्ही बघितलं असेल की काल खूप मोठ्या अतिशय अतिशय चांगल्या प्रकारची मिरवणूक झाली. त्या मिरवणुकीमध्ये हजारोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी सहभागी झाली. संपूर्ण कुर्लेकरातील जवळजवळ 125 मंडळ सहभागी होऊन अतिशय उत्साहाने त्या ठिकाणी काल कार्यक्रम झाला, मिरवणुकीचा कार्यक्रम.
यावेळी Kurla विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर, मनराज प्रतिष्ठानचे ट्रस्टी मनोज राजन नाथानी, माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, भाऊ कोरगावकर, डॉक्टर महेश पेडणेकर, किसन मदने, डॉक्टर अनुराधा पेडणेकर, चंद्रकांत बनगर, रवींद्र कोचले, विनायक गाढवे, प्रदीप भोसले, बबन शेळके, उमेश गायकवाड, प्रमोद शिरगावकर, प्रेमचंद मदने, चेतन कोरगावकर, प्रकाश चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.